अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची नित्यसेवा जी आहे ती कशा प्रकारे करावी. बघा, अनेक सेवेकरी आहेत ज्यांना प्रॉपर स्वामींची नित्यसेवा कशी करावी हे माहीत नाही. बघा, स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर काही सेवेकरांना असं वाटतं की दररोजचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप केला किंवा एक दररोजचे तीन अध्याय अकरा माळी जप आणि एकदा तारक मंत्र म्हणला की झाली स्वामींची नित्यसेवा. तर असं बिलकुलही नाही. या भ्रमात तुम्ही अजिबात राहू नका. या तीन सेवेने स्वामींची नित्यसेवा कधीच पूर्ण होत नाही. या सेवा जरी तुम्ही दररोज करत असाल तर स्वामीची कृपा तुमच्यावर कधीही होणार नाही. या सेवेचं फळ तुम्हाला कधीच मिळणार नाही. बघा, स्वामींना भोळी बाबडी सेवा प्रिय आहे, मान्य आहे, पण जी स्वामींनी स्वतः नित्यसेवा जी सांगितलेली आहे, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी जी दररोजची नित्यसेवा प्रत्येक स्वामी भक्ताकडून ही झालीच पाहिजे, ती नित्यसेवा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय? बघा, अनेक जे स्वामी से म्हणजे जुने स्वामी सेवेकरी आहेत, जे खूप वर्षापासून स्वामींची सेवा करतायत, त्यांना हे माहीत असेल, ह्या मा ह्या गोष्टी माहीत असतील. पण जे आत्ता या नवीन स्वामी सेवेकरी आहेत, जे आत्ता आता स्वामींची सेवा करायला लागले आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, आपल्याकडे आता स्वामींची नित्यसेवा म्हणजे काय, तर अर्थात आपल्याकडे पहिल्यांदा स्वामींचा फोटो असलाच पाहिजे. तर स्वामींचा फोटो नाही आहे आणि तुम्ही स्वामींचं स्तोत्र म्हणताय, म प पठण करताय, स्वामींचं सारामृत वाचताय, त्याचा काही उपयोग नाही. स्वामींना ते दिसणार कसं? अर्थात स्वामी आपल्या म्हणजे सगळ्यांचं सगळ्यांकडे स्वामींचं लक्ष असतं, पण अर्थात आपल्यावर कृपा स्वामींची राहावे राहावी यासाठी आपल्या देवघरात छोटा मोठा स्वामींचा एखादा तरी फोटो असावा. फोटो नसेल तर मूर्ती असावी, दोन्हीपैकी काही असलं तरी चालेल. पण पहिल्यांदा पहिली स्टेप काय आहे ती पहिल्यांदा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असलीच पाहिजे. तर त्यानंतर आता फोटो मूर्ती झाला, त्यानंतर फोटो मूर्तीची आपण स्थापना तर केलेली आहे. आता स्थापना केल्यानंतर दररोज आपल्याला नित्यसेवा करायची आहे. आता नित्यसेवा म्हणजे काय? नित्य म्हणजे दररोज, दररोज या सेवा आपल्या म्हणजे दररोज दिनक्रम, दररोजच्यामध्ये दररोजच्या दररोज आपलं हे आपल्या हातून ह्या गोष्टी घडल्याच पाहिजेत स्वामींच्यासाठी, त्याला नित्यसेवा म्हणतात. तर दररोजच्या दररोज आपल्याला सकाळी उठल्या उठल्या म्हणजे आपली आंघोळ वगैरे करून स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला देवपूजा आपण करतोच, त्याचबरोबर अर्थात तुम्हाला दररोज जर स्वामींना अभिषेक घालायला जमलं तर खूप म्हणजे खूप म मोठी सेवा असेल ती. पण न नसेल शक्य तर दररोज स्वामींची फोटो मूर्ती असेल तर स्वच्छ पुसून घ्या. गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला अभिषेक स्वामींच्या मूर्तीला घालायचा. त्यानंतर पंचोपचार पद्धतीने सकाळी दररोज स्वामींची पूजा झाली पाहिजे. आता पूजेमध्ये तुम्ही स्वामींना अष्टगंध लावायचा, हळद कुंकू स्वामींना चालत नाही, कधीही चुकूनही स्वामींना हळद कुंकू लावायचा नाही. तर स्वामींना अष्टगंधच लावायचा आणि अष्टगंध त्या अष्टगंधामध्ये मध्ये जर हिना अत्तर तुम्ही मिसळून ते स्वामींच्या फोटोला मूर्तीला लावलं तर स्वामी प्रसन्न होतात. स्वामींना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. तर दररोज सकाळी स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा कशी करायची, म्हणजे नित्यसेवेमधलीच ही सेवा आहे. तर सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे केल्यानंतर स्वामींना अष्ट फो फोटो मूर्ती असेल ते स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायची, धुवायची. त्यानंतर स्वामींना ते पुसून घ्यायची फोटो मूर्ती. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावायचा, आवर्जून अष्टगंधच लावायचा. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावायचं. जर असेल तुमच्याकडे तर लावा, नसेल तर काही हरकत नाही, पण स्वामींना हिना अत्तर खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर हिना अत्तरची एवढी छोटी बॉटल असते, तुम्हाला कोणत्याही जे धार म्हणजे देवाचं सामान असतं बघा ते तुम्हाला मिळून जाईल. तर दररोजच्या दररोज अष्टगंध हिना अत्तर स्वामींना लागलंच गेलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला स्वामींना दररोजच्या दररोज एखादं फूल अर्पण केलं पाहिजे. आता त्यातल्या त्यात जर तुम्हाला दररोज पिवळं फूल जर तुम्हाला मिळालं तर खूप म्हणजे खूप महत्त्व महत्त्वाचं छान होईल ते. पिवळं फूल नाही मिळालं तर कोणतंही फूल तुम्ही घाला. चाफ्याचं जर फूल मिळालं तर अतिशय उत्तम, पण नाही मिळालं तर तुम्ही एखादं तरी फूल छोटं मोठं स्वामींना दररोजच्या दररोज अर्पण केलंच पाहिजे. त्यानंतर पूजा अर्चा सगळी झाल्यानंतर दररोजची नित्यसेवा, म्हणजे आता हा नित्यसेवेचाच भाग आहे. त्या आता ही सगळी सेवा झाल्यानंतर तुम्हाला स्वामींना गोड नैवेद्य दाखवायचा आहे दररोजच्या दररोज, कधीही चुकवायचा नाही. आता सकाळ संध्याकाळ आपल्याला स्वामींना नैवेद्य दाखवायचाच आहे. पूजा झाल्यावर आपण साखरेचा, गोड खोबऱ्याचा किंवा गोड नैवेद्य तर दाखवत असतो, तो तर तो साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्हाला जो जो काही शक्य असेल तर तो तुम्ही नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता तुम्हाला स्तोत्र, मंत्र, सारामृत यांचं पठण करायचं. आता बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, आवर्जून आसनावरच बसा, जमिनीवर बसायचं नाही. आता पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं तर पहिल्यांदा सेवा चालू करण्याआधी श्री स्वामी समर्थांचं स्मरण करायचं, म्हणजे स्वामींचं स्मरण करायचं. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतमधले पहिले तीन अध्याय वाचायचे, म्हणजे दररोज पहिले तीन अध्याय, उद्या चार पाच सहा सात आठ नऊ असं वाचायचं, दररोज तीन अध्याय. त्यानंतर अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र. आता अकरा वेळा जर तुम्हाला खरंच शक्य नसेल तर एक वेळा तरी तारक मंत्र म्हणलाच पाहिजे. नित्यसेवेमध्ये बघा ती तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, त्यानंतर अकरा माळी जप, तारक मंत्र, स्वामींची आरती आणि स्वामींना नैवेद्य हे आवर्जून स्वामींना दाखवलंच गेलं पाहिजे. या सेवा आवर्जून घडल्याच गेल्या पाहिजे.
आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, जो काही आपण नैवेद्य दाखवला आहे, आता हा नैवेद्य कसा दाखवायचा, तर नैवेद्य दाखवताना सुद्धा काही गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. नैवेद्य असाच पाणी शिंपडून किंवा असं दाखवायचा नाही. पहिल्यांदा एक चौकोनी, जिथे तुम्ही ते नैवेद्याचं ताट वाटी ठेवणार आहे तिथे पहिल्यांदा चौकोनी मंडल करायचं आणि त्या मंडलावरच तुम्ही तो जो नैवेद्य आहे तो ठेवायचा आणि त्याच्यावर एक आवर्जून तुळशीचं पान ठेवायचं. तुळशीच्या पानाशिवाय स्वामी नैवेद्य ग्रहण करत नाहीत हे सगळ्यांना माहीत असावं. तर हे झालं नैवेद्य ग्रहण केलं म्हणजे दाखवल्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो सगळ्या घरातल्या जे काही तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत त्या सगळ्यांनी वाटून खायचा. आता ही से सेवा झाली म्हणजे तारक मंत्र जप वगैरे झाल्यानंतर उठ म्हणजे ज्यावेळी आपण देवघरापुढून उठतो त्यावेळी स्वामींना मुजरा करायचा आहे. सगळ्यात बघा स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. आवर्जून स्वामींना मुजरा करायचा आहे आणि मुजरा केल्यानंतरच आपली सेवा पूर्ण होते. तर एवढ्या गोष्टींचा, एवढ्या सेवांचा समावेश आपल्या नित्यसेवेमध्ये असतो. आता सकाळ संध्याकाळ जर तुम्हाला नैवेद्य स्वामींना दाखवायला म्हणजे सकाळी जर तुम्हाला दाखवायला जमत नसेल तर संध्याकाळी आवर्जून स्वामींना नैवेद्य दाखवा आणि तो काही नैवेद्य आहे तो पंधरा वीस मिनटं तरी स्वामींच्या समोर असला पाहिजे. लगेच दाखवायचा आणि उचलून आणायचा असं अजिबात करू नका. जे नैवेद्याचं ताट आहे ते सगळं फिनिश करा, म्हणजे पहिला नैवेद्याचं ताट फिनिश करा आणि मग तुम्ही बाकीचं घ्या, पण पहिल्यांदा स्वामींचा जो नैवेद्य आहे तो फिनिश करा. त्यानंतर त्यानंतर संध्याकाळी देखील आपल्याला स्वामींना ज्यावेळी आपण झोपायला जात असतो त्यावेळी देखील स्वामींना आपल्याला मुजरा करूनच झोपायला जायचं आहे. तर बघा स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. तर जर तुम्हाला आता अकरा माळी जप तुम्हाला एका ठिकाणी बसून शक्य होत नसेल तर तुम्ही हिंडत फिरत देखील म्हणजे जप करू शकता. म्हणजे तुम्ही काम करताय, भांडे घासताय, धुणे धुताय किंवा स्वयंपाक करताय, अर्थात स्वयंपाक करताना जर स्वामींचा जप तुम्ही करत असाल त्या स्वयंपाकाची गोडी लाखपटीने वाढते असं म्हटलं जातं. तुम्ही स्वयंपाक करताना करा किंवा भांडी घासताना, काम करताना तुम्ही स्वामींचा जप केला तर अतिशय उत्तम. तर बघा नित्यसेवा ही अशी असते, फक्त तीन अध्याय आणि अकरा माळी जप म्हणजे नित्यसेवा नव्हे. तर दररोज बघा मी परत एकदा रिवाइंड करते की दररोज सकाळी स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा झाली पाहिजे आपल्या घरात. त्यानंतर स्वामींना अष्टगंधच लावायचा आहे, हळदी कुंकू लावायचं नाही. त्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर लावल्यानंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम तर त्यानंतर तुम्हाला एखादं फूल आवर्जून दररोजच्या दररोज स्वामींना अर्पण करायचं आहे. पिवळं फूल असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर तीन अध्याय, सारामृताचे तीन अध्याय, अकरा माळी जप, तारक मंत्र, स्वामींची आरती आणि स्वामींना मुजरा, एवढ्या सगळ्या गोष्टी त्या एका वेळी के करायच्या आहेत. आणि त्यानंतर स्वामींना सकाळ संध्याकाळ दररोजच्या दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. रात्री झोपताना तुम्हाला स्वामींना मुजरा करूनच झोपायचा आहे. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी नित्यसेवेमध्ये ॲड आहेत. म्हणजे जे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी या सेवा सांगितलेल्या आहेत, याला म्हणतात नित्यसेवा. तर काही सेवेकरांना जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ त्यांनी पूर्ण शे म्हणजे नक्की बघावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? अगदी छोटी माहिती होती, पण मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. काही नवीन सेवेकरी आहेत त्यांना हे माहीत नाही, त्यांना वाटतं की फक्त तीन अध्याय वाचले, अकरा माळी जप केला की झालं, स्वामींची सेवा नित्यसेवा दररोजची झाली. पण असं नसतं. ह्या सगळ्या सेवा देखील आपल्याला दररोजच्या दररोज करायच्या आहेत. तर यालाच नित्यसेवा म्हणतात. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.